नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. आज आमच्या वाडीत नवरात्र उत्सव आणि त्यानिमित्त सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आमच्याकडे स्पेशल स्पेशल दिवस म्हणजे अ, वेशभूषा लहान मुलांची. चला तर मग बघूया आज वेशभूषा कोण कोण काय काय बनवलेलं. आता आज आमचो नवरात्रीचो तिसरा दिवस हा, पण गर्दी पण हळूहळू होता, गर्दी वाढत आहे बघा इकडे. महिलांचे पण सपोर्ट जास्त हा. खूप मस्त वाटला.
दोन चपलांच्या मध्ये बॉल पडलो.
आणि आधी देणार होतो हा, पण सगळे नाही, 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 बॉल बाहेर आला.
पडलो माहित नाही.
तो तयार होतो आधी. तो तयार होतो देऊ पॉईंट. होय पडलो. अरे बॉलच माहित नाही मला काही पडलो तो.
इकडे नवरात्री
गेम थांबव, बॉल कॅच घे,
म्हणजे काय नाही, बॉल वरच पडलो होतो तो.
जिंकता होती याच्यामुळे हरला.
चला गरबा चालू झाले, चर्चा पण झाली. चला तर.
ए, मूड नाही, मूड नाही, मूड नाही, नाचतो.
तिकडे बा मूर्ती.
भोली सूरत दिल के खोटे, नाम बड़े और दर्शन छोटे, दर्शन छोटे. नए जमाने की ये नारी, ऊंची सैंडल बाकी सारी, नैनों में कजरा, होठों पे लाली, नखरे बड़े मोटे मोठे, नाम बड़े और दर्शन छोटे, दर्शन छोटे. सूरत दिल के खोटे, नाम बड़े और दर्शन छोटे, दर्शन छोटे.
परदेसिया ये कह दिया, सब कहते हैं मैंने तुझको दिल दे दिया. मैं कहती हूँ तू
आम्ही मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो आहोत. आज छोट्या मुलांची आणि मुलींची एकत्रित वेशभूषा आपण ठेवलेली होती आणि या वेशभूषेच्या सुंदर अशा कार्यक्रमामध्ये आमचे सगळे छोटे कलाकार सहभागी झालेले आहेत. अ, एकदा सगळ्यांना विनंती आहे, जे क- क- सर्व वेशभूषेमध्ये सहभागी झालेले मुलं आणि मुली आहेत त्यांना विनंती आहे, आपण जरा एकत्रित इकडे यायचं आहे. चला पटकन इकडे इकडे ती- ती छोटं तिकडे. आपण मोठ्यांपासून सुरुवात करूया, कारण मग त्यानंतर मोठ्यांचं बघून छोटी मुलं बोलतील. कासार्डे उत्तर गावठ्यांच्या या नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने आजच्या तिसऱ्या रात्री सिंगल वेशभूषा मुलं आणि मुली यांची एकत्रित आपण ठेवलेली होती लहान मुलांची. त्यामध्ये आमचे सगळे हे कलाकार सहभागी झालेले आहेत, जे आमच्या उत्तर गावठ्यांचं भविष्य आहे, भवितव्य आहे. आणि त्यांच्याकडे आपण जाणार आहोत, त्यांचं नाव आपण विचारणार आहोत आणि या वेशभूषेमध्ये ते काय बनलेले आहे. तिला तुम्हाला तुमचं नाव सांगायचं आहे आणि तुम्ही काय बनला आहात ते तुम्हाला सांगायचं आहे. स्टार्ट करूया. चला, तुझं नाव काय?
जस्विता बाळकृष्ण कापसे.
ओके, एकदा जोरदार टाळ्या आपण वाजवूया या सगळ्या छोट्या मुलांसाठी. सातत्याने दरवर्षी ही सगळी छोटी मुलं सहभागी होत असतात. आज तू काय बनली आहेस?
मी बनली आहे मी बनली आहे
जिजाऊ बनलेली आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवूया. अ, बाळा, तुझं नाव सांग.
सृष्टी दिगंबर पाताडे.
तू काय बनली आहेस?
टीचर.
टीचर बनलेली आहे. ते काय बनलेले आहे ते सांगितल्यानंतर तुम्ही सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवा. आपण जास्त वेळ घेणार नाही आहोत, कारण आपल्याला रास गरबाचं राऊंड घ्यायचं आहे. चला आपण पुढच्या कलाकारांकडे जाऊयात. तुझं नाव आणि तू काय बनली?
दुर्वा दिगंबर पताडे.
तू काय बनली?
विद्यार्थी.
ओके, एका बाजूला टीचर, एका बाजूला विद्यार्थी आणि इकडे आहे जिजाऊ. तर आमचे सगळे हे कलाकार. यानंतर आपण पुढच्या कलाकारांकडे जाऊयात. तू काय बनली आहेस? तुझं नाव काय आणि तू काय बनलीस?
पूर्वी प्रवीण मुंगेकर.
आणि तू काय बनलीस?
कोकोनट.
कोकोनट, नारळ बनलेली आहे. त्यानंतर आपण पुढच्या कलाकाराकडे जातो आहोत. नाव सांग आणि तू काय बनलीस?
माझे नाव शिवानी राकेश पाताडे.
आणि तू काय बनलीस?
चंद्रयान.
चंद्रयान, जे चंद्रयान आता आकाशात जाणार आहे, बरोबर आहे ना? शाबास. तुझं नाव सांग आणि तू काय बनलीस? बनलेस.
माझे नाव विमान यशवंत पाताडे.
तू काय बनलायस?
विष्णू.
विष्णू बनलेला आहे. खूप सुंदर. आणि हे चक्र तू आता कधी सोडणार आहेस?
कधीही.
कधीही. वा वा वा. आपण पुढच्या कलाकडे जातो आहोत. बाळा, तुझं नाव सांग आणि तू काय बनलायस सांगायचं, ठीक आहे? ओके, तुझं नाव सांग.
माझं नाव शाही दशरथ पाताडे.
ओके, तू काय बनलायस?
कुल्ली.
कुल्ली. तुझ्या डोक्यावरच्या बॅगेमध्ये काय आहे?
यांचं सामान मला त्यांचा मी सामान पोचवीन.
सामान पोचवणार आहे. सामान कुठे पोचवणार आहेस तू हे?
जिकडे पोचवायचं तिकडे.
वा वा, जोरदार टाळ्या आपण वाजवूया या छोट्या कलाकारासाठी. अरे खूप चांगलं तू बोलतोस. आणि तुझ्या डोक्यावरची बॅग आता खूप जड झाली आहे ना? ही बॅग तुझ्या डोक्यावर पप्पाने दिली की मम्मीने दिली आहे?
मम्मीनी.
मम्मी मम्मीने दिली आहे ना? आणि पिशवीत काय आहे तुझ्या?
पिशवीत खाऊ आणि पाणी.
खाऊ आणि पाणी आहे. मग ते खाऊ आम्ही खाऊ?
मम्मा बोलली, कारण कोणाचं पण खाऊ बोललं ना तर नाही खायचं.
ओके, कोणाचं खाऊ तू खाणार नाहीस म्हणून तू घरून घेऊन आलायस. वा वा वा, छान. एकदा आपण जोरदार टाळ्या वाजवूया साईश साडी. त्यानंतर आपण आता डोक्यावरची बॅग खाली ठेवलीस तरी चालेल, ठीक आहे? आपण पुढच्या कलाकाराकडे जातो आहोत. तुझं नाव सांग आणि तू काय बनलेस सांग.
माझे नाव परमवर्धन वीरेंद्र सुतार.
ओके, तू काय बनलायस?
शिक्षक.
शिक्षक बनलायस. तू कितवीला शिकवणार आहेस आता? कितवीच्या विद्यार्थ्यांना?
पाचवी.
पाचवीच्या विद्यार्थ्यांना शिकवणार आहेस. शबास, खूप चांगला मेकअप आणि गेटअप केलेला आहे. त्यानंतर आपण पुढच्या कलाकारांना जाणार आहोत. तुझं नाव सांग.
माधव वीरेंद्र सुतार.
हा,
माधव वीरेंद्र सुतार.
ओके, तू काय बनलायस?
हनुमान.
हनुमान बजरंग बली जर हमी म्हणतो बनलेले आहेत. आपण पुढच्या कलाकडे जाणार आहोत. तुझं नाव सांग.
रुद्र रोहन सावंत.
रुद्र रोहन सावंत. तू काय बनलायस?
संभाजी महाराज.
संभाजी महाराज. वा वा वा, एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. त्यानंतर आपण पुढच्या कलाकडे जाणार आहोत. बाळा, तुझं नाव सांग.
नवी शंकर जाधव.
रोहित संतोष जाधव. मोठ्याने सांगितलं.
नवी शंकर जाधव.
आणि तू काय म्हणली आहेस?
नादा.
परत एकदा मोठे दिसा. राधा, मोठे सांग. राधा सांग. रा राधा. वा वा वा. या छोट्या कलाकारांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. खूप छान. त्यानंतर आपण पुढच्या कलाकाराकडे जातो आहोत. तुझं नाव सांग.
दीपश्री बालकृष्ण कापसे.
मोठ्याने सांग.
दीपश्री बालकृष्ण कापसे.
आणि तू काय बनलेस?
भाजीवाली.
भाजीवाली. काय कसली कसली भाजी आहे जरा सांग सगळ्यांना तुझ्या याच्यामध्ये परडीमध्ये.
टोमॅटो, बटाटा, मिरची, वांगा, कांदा, कारला, दोन परवल, कांदा.
एकदा सांग सगळ्यांना, मी भाजीवाली आहे, कोणाला भाजी पाहिजे का सांगूया असं म्हण. म्हण म्हण सांग. विचार.
मी भाजी आहे, कोणाला भाजी आहे का?
कोणाला भाजी हवी असली तिकडे भाजी घ्या. आपण पुढच्या कलाकडे जातो आहोत. तुझं नाव सांग.
मनीष संदेशवाडी.
ओके, तू काय बनलायस?
कृष्ण.
कृष्ण बनले. इथं बासरी वाजून दाखवशील? दाखव एकदा बासरी वाजून. वा वा वा. तर या सगळ्या कलाकारांसाठी ज्यांनी अतिशय चांगला असा गेटअप केलेला आहे आणि खऱ्या अर्थाने आमच्या या आजच्या तिसऱ्या रात्रीमध्ये या सगळ्या छोट्या मुलांच्या सहभागामुळे अतिशय रंगत आलेली आहे. एकदा पुरुष आणि महिलांना सगळ्यांना मी विनंती करतो, जोरदार टाळ्या या सगळ्या कलाकारांसाठी एकदा होऊन जाऊ दे. आणि यांच्यासोबत आपल्याला एक सुंदर फोटो घ्यायचा आहे. त्यामुळे इकडच्या सगळ्या ज्या महिला आहेत त्यांनी यांच्या पाठीमागे पटकन उभं राहायचं आहे आणि त्यानंतर आपण पुरुषांसोबत एक फोटो काढणार आहोत, जी आठवण या नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं आपल्या सोबत या कलाकारांचं नाव ना गुड्डून सगळी काय बटाट्याची कापा खाला, त्यामुळे तो रागावलेलो आहे ना रे. गवळदेव नवरात्र उत्सव मंडळ कासार्डे उत्तर गावठण आयोजित नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने हा सुंदर बहारदार असा कार्यक्रम तुमच्या समोर सादर होताना आपण पाहतो आहोत. ओके, ती किरण पाताडे यांनी आपल्याला पुरस्कृत केलेले आहे आणि जे स्वीट येत आहे ते नागेश लडगे यांनी आपल्याला आज पुरस्कृत केलेलं आहे. एकदा या दोघांसाठी आपण जोरदार टाळ्यांचा कडकडाट करूया, कारण एकदा तुमच्याकडे खाऊ आलं की टाळ्या वाजवायला तुमचे हात रिकामे राहणार नाहीये. सगळ्यांना विनंती, एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवूया. त्यानंतर आपण लकी कुपनकडे जातो आहोत आणि सुरुवातीला छोट्या मुलांमधून भाग्यवान विजेता किंवा विजेती आपण काढणार आहोत.
हा दाखव, हा दाखव. हा बस. हा
त्यासाठीचं लकी कुपन आपण काढतो आहोत. सगळ्यांनी लक्ष द्या, छोट्या मुलांसाठीचं लकी कुपन.
हा.
रुई इकडे
अरे तू काय काय देतो? चमचे देतो.
एक कुपन काढ त्यातलं, एकच काढ, एकच, हा एकच एकच.
भारी हा, जबरदस्त काम तुझा.
छोट्या मुलांसाठी लकी कुपन क्रमांक आहे अठ्ठावीस, टू एट, अठ्ठावीस क्रमांक कोणाचा आहे?
उरलेली घरात घेऊन जाऊची.
अठ्ठावीस नंबर तुला एकदा मिळाले ना बा? हा मग नाही, मग तूच काढ आता दुसरं कुपन, कारण हिला एकदा लकी कुपन मिळालेलं आहे. त्यामुळे ज्यांना ज्यांना लकी कुपन मिळतं त्यांना आपण देत नाही दुसऱ्या वेळेला, कारण नवीनांना संधी मिळाली पाहिजे. आणि ही खूप भाग्यवान आहे जिला पुन्हा एकदा तिचाच क्रमांक आला होता. त्यानंतर आपण पुढचं कुपन काढलंय छोट्या मुलांसाठी आणि त्याचा क्रमांक आहे थ्री एट, अडतीस, अडतीस. इकडे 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 नाव सांग.
नाही हिलाच काय पहिल्यांदाच येला.
इकडे इकडे बघ, जिजाऊ, तुझं नाव सांग.
मी बालकृष्ण कापसे.
वा, आज तुला लकी कुपन मध्ये कुपन मिळालंय, त्यामुळे तुला मिळणार गिफ्ट. खुश आहेस? आणि
मोठ्या बहिणीला.
हा मोठी आहे ना,
मोठ्या बहिणीला.
मोठे म्हणजे पप्पाला नाही देणार, पप्पाला देणार की
नाही.
पप्पाला नाही, छोट्या मोठ्या दीदीला देणार, ताईला. चला आपण तिला गिफ्ट देतो आहोत.
यश यश यश
पुरुषांसाठी लकी कुपन क्रमांक आहे अठ्ठेचाळीस. आपण सुपूर्द करणार आहोत आणि त्यासाठीच लकी कुपन बघूया कोण आहे भाग्यवान विजेती. कुपन क्रमांक आहे फोर थ्री, त्रेचाळीस. चला महिलांमधून त्रेचाळीस क्रमांकाचं कुपन. संभ्याक लागला, संभ्याक.
राणीची आहे का या?
नाव घ्यावं लागणार आहे,
ती मग पाठी चालली.
नाव घ्यावं लागणार आहे. चला चला नाव घ्या पटकन, नाव घ्या नाव.
बरोबर.
दारी होती तुळस, तिला घातलं पै पै पाणी. दारी होती तुळस, तिला घातलं पै पै पाणी. आधी होती आई बापाची कहाणी, आता झाले समीराची राणी.
काय रे संध्या, काय गेलो? हा, आमच्या या नवरात्र उत्सवासाठी देणगी स्वरूपामध्ये देखील अनेक मदतीचे हात.